मराठी स्टोरी मोटिवेशनल स्टोरी बुद्धांचा संदेश मन शांत असेल तर सर्व प्रश्नांची उत्तर मिळतात भगवान गौतम बुद्धांचा संदेश एक व्यक्ती त्यांच्यासमोर येऊन उभा राहिला त्यांनी बुद्धांना नमस्कार केला आणि म्हणाला बुद्ध मला अनेक प्रश्न आहेत ज्याची उत्तर तुमच्याकडून हवी आहेत भगवान गौतम बुद्ध नेहमीच प्रवचन देत असतात आणि त्यांचं प्रवचन ऐकायला दुरहून लोक येत असतात एकदा भगवान बुद्ध नेहमीप्रमाणे प्रवचन देत होते त्याच प्रवचना प्रवचन संपलं आणि एक व्यक्ती त्यांच्या समोर येऊन उभा राहिला त्यांनी बुद्धांना नमस्कार केला आणि म्हणाला बुद्धा मला अनेक प्रश्न आहेत ज्याची उत्तर तुमच्याकडून हवी आहेत बुद्धांनी त्याला व्यक्तीकडे पाहिलं बुद्धांनी त्या व्यक्तीकडे पाहिलं आणि म्हणाले महोदय तुमच्या सर्व प्रश्नांचे उत्तर मी देईल मात्र त्याआधी माझी एक अटा आहे जी जी तुम्ही मान्य केली पाहिजे त्यांचं म्हणणं त्या व्यक्तीने तत्काळ मान्य केलं तुम्ही सांगाल मी ऐकायला तयार आहे मात्र तुम्ही मला माझ्या प्रश्नांचे उत्तर द्या द्याल का याची खात्री त्या तो म्हणाला भगवान बुद्धांनी त्या व्यक्तीला सांगितलं आगामी एक वर्ष तू मौन धारण केलं पाहिजेस मात्र त्या व्यक्तीने बुद्धांना पुन्हा प्रश्न केला, केला तुम्ही मला वचन द्या की माझ्या सर्व प्रश्नांचे उत्तर द्याल बुद्ध म्हणाले मी माझं वचन कधीच मोडत नाही तुझ्या सर्व प्रश्नांचे उत्तर मी नक्की देईल बुद्धांचं ते आश्वासन ऐकून ती व्यक्ती संतुष्ट झाली आणि त्या व्यक्तीने एक वर्ष मौन धारण केलं एका वर्षानंतर बुद्ध त्या व्यक्तीजवळ आले आणि म्हणाले महोदय आता तुम्ही मला तुमचे प्रश्न विचारू शकतात एक वर्ष मौन मौनात राहून त्या व्यक्तीच्या मनातले सर्व प्रश्नांना आव्हान उत्तर मिळाले मिळाली होती हे ऐकून ती व्यक्ती हसली आणि म्हणाली की एक वर्षापूर्वी माझ्या मनात अनेक प्रश्न होते पण आता सर्व प्रश्न शांत झाले आहेत आता माझ्याकडे तुम्हाला विचारण्यासाठी कोणतेही प्रश्न नाहीत बुद्धांनी त्या व्यक्तीला सांगितले की जोपर्यंत आपले मन शांत होत नाही तोपर्यंत मनात अनेक प्रश्न निर्माण होत राहतात त्याचे प्रश्न कायम राहतात अज्ञात आणि गोंधळामुळे आपले मन मन प्र प्रश्नांच्या उत्तरापर्यंत पोचू शकत नाही काही काळ मौन पाळ परिस्थिती समजून घेतली तर आपोआपच सर्व प्रश्नांचे उत्तर मिळू लागतात मन शांत झाले की सगळं प्रश्नही संपतात आपल्याला प्रत्येक गोष्ट सहन सहज समजू श समजू सम्झु लागले लागते आणि आपल्याला जीवनात आनंद आणि शांती मिळते